श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज आहे वसंत पंचमी. ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूजेची सामग्री या विधीनुसार जर पूजा कराल तर मिळेल देवी सरस्वतीची तुमच्यावर कायम कृपा. कथा काय आहे ते आता आपण पाहूया. ही संपूर्ण माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वसंत पंचमी हा सण हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी विशेषतः देवी सरस्वतीची पूजा केली जाते. सरस्वती देवीला ज्ञान, कला, बुद्धीची देवता मानले जाते. या दिवशी त्यांची पूजा केल्याने शिक्षण आणि कला क्षेत्रात यश मिळते, तसेच वर्षभर देवीची कृपा राहते अशी श्रद्धा आहे. सरस्वती पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याची यादी आणि पूजेची सोपी पद्धत जाणून घेऊयात. यावर्षी वसंत पंचमी तेवीस जानेवारी शुक्रवार रोजी साजरी केली जाईल. यंदा वसंत पंचमीला ग्रहांचे खूप शुभ संयोग जुळून येत आहेत. त्यामुळे मोठ्यासोबत लहान मुलांनीही या दिवशी पूर्ण विधिविधानाने सरस्वती देवीची पूजा करावी. यामुळे मुलांना, विद्यार्थ्यांना अभ्यासात, त्यांच्या शिक्षणात खूप फायदा होतो असे मानले जाते. त्यामुळे सरस्वती देवीची पूजा कशी करावी, पूजेसाठी कोणते सामान लागणार आहे याची संपूर्ण यादी आणि पूजेची पद्धत सविस्तर पाहूयात. सरस्वती पूजेसाठी आवश्यक साहित्य. सरस्वती पूजेसाठी काही खास गोष्टी लागतात. या गोष्टीशिवाय पूजा अपूर्ण राहू शकते. पूजेसाठी हळद, कुंकू, धूप बत्ती, अत्तर, सिंदूर, अक्षता, तांदूळ, आंब्याची पाने, पिवळ्या रंगाची फुले, फुलांची माल, लाकडी पाट किंवा चौरंग, पिवळे वस्त्र, कळश, पिकलेल्या केळीची फळे, नारळ व नैवेद्यासाठी मालपुवा किंवा खीर, गाईचे तूप, दुधापासून बनवलेली मिठाई, तिळाचे लाडू, गुलाल, देवीसाठी शृंगाराचे सामान आणि पिवळी चुनरी किंवा साडी या गोष्टींची आवश्यकता असते. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर पूजाघरात एक लाकडी पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावर पिवळे वस्त्र अंथरावे आणि देवी सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. पूजेच्या जागेभोवती गंगाजल शिंपडावे. त्यानंतर देवी सरस्वतीचे आचमन करून त्यांना स्नान घालावे. देवीला फुले आणि फुलांची माळ अर्पण करावी. देवी सरस्वतीला सिंदूर, अक्षता आणि शृंगाराचे सामान वाहावे. वसंत पंचमीच्या दिवशी देवीच्या चरणावर गुलाल लावणे खूप महत्त्वाचे मानले जाते. यानंतर देवी सरस्वतीला वस्त्र परिधान करून विधिविधानाने पूजा करावी. त्यांना नैवेद्य म्हणून मिठाई आणि फळे अर्पण करावीत. वसंत पंचमीच्या दिवशी पुस्तके, वह्या इत्यादींची पूजा केली जाते.
या दिवशी गरजूंना अभ्यासाचे साहित्य दान करणेही शुभ मानले जाते. देवी सरस्वती आणि भगवान गणेश यांची पूजा केल्यानंतर सर्वांना प्रसाद वाटावा. संध्याकाळी देखील देवी सरस्वतीची विधिविधानाने पूजा करावी. कळश पूजनाची पद्धत. सरस्वती पूजेच्या दिवशी कळश पूजन करणेही महत्त्वाचे आहे. कळशावर लाल धागा बांधावा. त्यानंतर कळशावर आंब्याची पाने ठेवावीत. कळशात दुर्वा, सुपारी, अक्षता आणि नाणी टाकावीत. कळशाभोवती लाल धागा बांधावा आणि त्यावर नारळ ठेवावा. आता आपल्या हातात काही अक्षता घेऊन वरुण देवतेचे कळशात आवाहन करावे. यासाठी खालील मंत्र म्हणावा. ओम तत्वायामी ब्रह्मणा वंदमानस्तदाशास्ते यजमानो अविभि अढेरमानो वरुणेह बोध्युरुषस्समान आयु प्रमोषी अस्मिन कलशे वरुण सांग सपरिपा सपरिवार सायुध सशक्तिकमावाह्यामि. ओम त्रि भू भुव स्वभो वरुण इहागच्छ इहि तिष्ठ स्थापयामी पूजायामी. या मंत्राचा अर्थ असा आहे की हे वरुण देव, मी तुमची पूजा करत आहे. तुम्ही आमच्या यज्ञामध्ये अविश्य नैवेद्य स्वीकारा. हे वरुण देव, तुम्ही आम्हाला चांगले ज्ञान द्या आणि आमचे आयुष्य वाढवा. या कळशात तुम्ही स सपरिवार सश शस्त्रसहित आणि शक्तीसहित येऊन विराजमान व्हा. मी तुमची स्थापना करतो आणि पूजा करतो. अशा प्रकारे देवी सरस्वतीचे विधिवत पूजा केल्याने लाभ मिळतो व विद्यार्थ्यांना देखील देवी बुद्धी व यश प्रदान करते असे मानतात. वसंत पंचमी, ज्याला वसंत पंचमी आणि हिंदू देवी सरस्वतीच्या सन्मानार्थ सरस्वती पूजन देखील केले जाते, हा एक सण आहे जो वसंत ऋतूच्या आगमनाची तयारी दर्शवतो. भारतीय धर्मामध्ये हा सण प्रदेशानुसार वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. वसंत पंचमी चाळीस दिवसानंतर होणाऱ्या होलिका आणि होळीच्या तयारीला सुरुवात करते. वसंत पंचमी किंवा बसंत पंचमी हा हिवाळा संपून उन्हाळा चालू होण्याआधीचा एक काळ असतो. मकर संक्रांतीनंतर चौदा पंधरा जानेवारीनंतर सूर्य हळूहळू उत्तर दिशेकडे सरकतो आणि हवे हवेतील उन्हाळा वाढू लागतो. हा बदल भारतीय उपखंडात खूप आल्हाददायक असतो, कारण थंडीच्या तीव्रतेपासून सुटका मिळते. वसंत पंचमी ते होली या तीस दिवसाच्या संक्रमण कालानंतर खरा उन्हाळा चालू होतो. वसंत पंचमीची संकल्पना त्रिदेवीशी जोडली गेली आहे. वसंत पंचमीला या भारत भूमीत खूप महत्त्व दिले गेले आहे. पुरातन काळापासून हा सण सरस्वतीशी सरस्वती नदीशी पण जोडला आहे. भारतातील अनेक भागात या सणाला देवी सरस्वतीची पूजा केली जाते. सरस्वती देवीची पूजा घरी करतात आणि सरस्वतीच्या देवळात सजावट करतात. भक्तांची गर्दी होते. भारताच्या दक्षिण भागात लोक या सणाला श्री पंचमी म्हणतात. श्री हे लक्ष्मी देवीचे एक नाव आहे. वसंत पंचमीच्या दिवशी देवी पार्वतीने महादेव शंकराचा तप भंग करण्यासाठी कामदेवास पाठवले होते. त्यामुळे वसंत पंचमी हा सण या तीनही देवीशी निगडीत आहे. दुसऱ्या दिव शब्दात सांगायचे झाले तर या दिवशी ज्ञान, ऐश्वर आणि सृजनात्मक शक्ती ही तीन मूल्य असलेला हा दिवस आहे. सरस्वती नदी व सरस्वती देवीशी संबंध कसा जोडला गेला आहे? वसंत पंचमी हा सण सरस्वती नदीशी कसा जोडला गेला आहे ते पाहूया. सरस्वती नदी ही भारताच्या वायव्य भागात वाहणारी पुरातन नदी आहे. कालांतराने ती सुकली होती. त्या दिवसात उन्हाळ्यात हिमालयातील बर्फ वितळून नदीत पाणी वाढले आणि नदी पुनर्जीवित झाली. नदीच्या दोन्ही किनाऱ्यावर मोहरीची रोपे फुलली. मोहरीच्या पिवळ्या रंगाच्या फुलांनी नदीचे दोन्ही तट लांबपर्यंत सजून जायचे. भारतीय परंपरेनुसार पिवळा रंग ज्ञानाचे प्रतीक आहे. पिवळा रंग वसंत ऋतूचे प्रतीक आहे. देवी सरस्वती ज्ञानाची देवते देवता आहे. त्यामुळे या नदीला सरस्वती नाव पडले. या दिवशी ज्ञानाचा उत्सव साजरा होतो. पुरातन काळी अनेक ऋषींनी त्यांचे आश्रम सरस्वती नदीच्या किनारी बांधले. महर्षी वेदव्यास सुद्धा इथेच राहत होते. सरस्वती नदीच्या किनारी वेद, उपनिषद आणि अनेक ग्रंथ लिहिले गेले व संग्रहित केले गेले. त्यामुळेच या नदीला देवी सरस्वतीशी म्हणजेच विद्येच्या देवतेशी जोडले गेले. वसंत पंचमीला देवी सरस्वतीला पिवळे वस्त्र परिधान केले जाते, ज्याने या सणाचे आणि नदीचे नाते अधोरेखित होते. भाविकसुद्धा पिवळे वस्त्र धारण करतात आणि पिवळ्या रंगाच्या अन्न अन्नाचे वाटप करतात. वसंत पंचमी हा देवी सरस्वतीचा म्हणजेच विद्येच्या देवतेचा दिवस असल्याने काही ठिकाणी या दिवशी मुला मुलांचे शालेय शिक्षण सुरू करण्याची प्रथा आहे. फेब्रुवारी छोटा आणि आनंददायी महिना. देवी सरस्वती ही सृजनशीलतेची देवी आहे. पुरातन काळात वसंत पंचमी ते होळी या महिनाभराच्या काळात वसंत उत्सव हा सण साजरा केला जायचा. आपल्याला माहीत आहे की वसंत पंचमी फेब्रुवारी महिन्यात येते. फेब्रुवारी महिना लग्न करण्यासाठी उत्तम आहे. जाणकार सांगतात, पुष्कळ देवांचे लग्न याच महिन्यात झाले आहे. शंकर आणि पार्वती यांचा विवाह याच महिन्यात झालेला आहे. भगवान शंकर महादेव कडक तप करत होते. तारकासूर नावाच्या राक्षसाला वर होता.
की फक्त शंकराचाच मुलगाच त्याला मारू शकतो. त्याने जगभर उच्छाद मांडायला सुरुवात केली. भगवान शंकर बऱ्याच काळापासून गहिरे ध्यान करून संन्यासी बनले होते. त्यांचे परत लग्न होणे इतक्यात शक्य नव्हते. त्यांची पहिली पत्नी सती हिने समाधी घेतली होती. तेवढ्यात सती ही पार्वती बनून परत आली. शंकर प्रसन्न होण्यासाठी तिने कठोर तपश्चर्या केली, पण शंकर काही हलले नाहीत. मग पार्वती देवीने कामदेवाला पाठवले शंकरांना ध्यानातून बाहेर काढण्यासाठी. कामदेव शंकराकडे गेले. तो दिवस होता वसंत पंचमीचा. शंकरांना आकर्षित करण्यासाठी व ध्यानातून बाहेर काढण्यासाठी त्यांनी कैलासावर भ्रामक वसंत ऋतू निर्माण केला. शंकर नंतर जागे झाले आणि क्रोधित होऊन त्यांनी कामदेवाची राख केली. पार्वतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला. त्यांना कार्तिकेय नावाचा मुलगा झाला. कार्तिकेयाने तारकासुराचा वध केला. पौराणिक कथेनुसार याच दिवशी ब्रह्मदेवाने देवी सरस्वतीची निर्मिती केली. असे म्हटले जाते की सृष्टीच्या सुरुवातीच्या काळात सर्व प्राणी मुके होते, म्हणजेच त्यांच्यात बोलण्याची क्षमता नव्हती. त्यांच्या सभोवतालची शांतता पाहून ब्रह्मदेवाने एक दैवी शक्ती निर्माण करण्याचा निर्णय घेतला, जी संपूर्ण विश्वाला वाणी, ज्ञान आणि अभिव्यक्ती मिळवून देऊ शकते. त्यानंतर ब्रह्मदेवाने देवी सरस्वती प्रकट केली. तिच्या हातात वीणा, ग्रंथ आणि माळ होती. सरस्वतीने तिच्या वीणेवर वसंत रागाचे मधुर स्वर वाजवले. त्यामुळे संपूर्ण विश्वात ध्वनी आणि वाणी संगतीची संगीताची निर्मिती झाली. यामुळे सर्व प्राण्यांना वाणी आणि अभिव्यक्तीची शक्ती मिळाली. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी देवी सरस्वती प्रकट झाली होती. म्हणूनच या दिवशी वसंत पंचमी साजरी केली जाते आणि देवी सरस्वतीची पूजा केली जाते. वसंत पंचमीचा दिवस पतंग उडूनही साजरा केली साजरा केला जातो. प्रामुख्याने उत्तर भारतात, पश्चिम बंगाल, ओडिशा आणि आसामसारख्या राज्यामध्येही साजरा केली जाते. वसंत पंचमीला राजयोगाचा महासंगम, कर्क मीनसह पाच राशींची भरभराट, मानसन्मानात वाढ होईल. वसंत पंचमीच्या दिवशी तब्बल पाच शुभ योग तयार होत आहेत. बुधादित्य, लक्ष्मी नारायण, रुचक आणि गजकेशरी राजयोगाचा संयोग वसंत पंचमीच्या दिवशी होणार आहे. प्रत्यक्षात मकर राशीत बुध, शुक्र आणि मंगळ यांची युती तयार हो झाली आहे. तसेच या दिवशी गुरु आणि चंद्रमा एकमेकांपासून केंद्रस्थानात राहून गजकेशरी राजयोग निर्माण करतील. याशिवाय यंदा वसंत पंचमीला शिवयोगाचाही संयोग असेल. ग्रहांच्या या शुभ योग संयोगामुळे कर्क, मीनसह पाच राशींना विशेष लाभ मिळेल आणि मानसन्मानात वाढ होईल. चला जाणून घेऊया वसंत पंचमीपासून कोणकोणत्या राशींसाठी सुख, समृद्धी आणि धनलाभाचा योग तयार होतोय.
वसंत पंचमीच्या दिवशी ग्रहांचा अत्यंत शुभ संयोग तयार होत असून तेवीस जानेवारी रोजी वसंत पंचमी साजरी केली जाणार आहे. यावेळी वसंत पंचमीला एकाच वेळी पाच राजयोगाचा संयोग तयार होईल. या काळात मकर राशीत एकाच वेळी बुध, शुक्र, सूर्य आणि मंगळ हे चार ग्रह संक्रमण करत आहेत. त्यामुळे मकर राशीत राजयोग तयार होईल. बुध आणि सूर्याच्या युतीमुळे बुधादित्य राजयोग, बुध आणि शुक्राच्या युतीमुळे लक्ष्मी नारायण राजयोग तयार होत आहे. मंगळ सध्या आपल्या उच्च उच्च राशी मकरमध्ये असल्यामुळे रुचक राजयोग देखील निर्माण झाला आहे. त्याचबरोबर वसंत पंचमीच्या दिवशी चंद्र मीन राशीत संक्रमण करणार असून गुरु मिथुन राशीत संक्रमण करत आहे. हे दोन्ही ग्रह एकमेकांपासून केंद्रभावात राहून गजकेशरी राजयोग निर्माण करतील. तसेच या दिवशी शिवयोगाचाही संयोग तयार होईल. वसंत पंचमीला तयार होणाऱ्या या ग्रहांच्या शुभ योगामुळे कर्क, मीनसह पाच राशींचा भाग्योदय होईल. या राशींना धनसंपत्तीचा लाभ तर मिळेलच, शिवाय ज्ञानप्राप्ती होऊन समाजात मान सन्मान वाढेल. वसंत पंचमी दोन हजार सव्वीस कर्क राशींसाठी नशिबाची साथ, लाभाचा योग. कर्क राशींचा स्वामी चंद्र गुरु ग्रहांसोबत मिळून गजकेशरी राजयोग तयार करत आहे. हा राजयोग कर्क राशींसाठी नवव्या स्थानात तयार होत असल्याने प्रत्येक कामात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, तसेच तुमच्या ज्ञानात वाढ होईल. या राशीतील विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष फलदायी ठरणार आहे. त्यांना मान सन्मान मिळेल, तसेच नशिबाचीही साथ लाभेल. वडिलांचे सहकार्य तुमच्या प्रत्येक कार्यात असणार आहे. वडिलोपार्जित संपत्ती अचानक मिळण्याचे योग आहे. तसेच अध्यात्माकडे तुमचा कल अधिक वाढेल. नोकरी असो वा व्यवसाय, तुम्हाला एक नवी ओळख मिळेल, तसेच तुमचा मान सन्मान वाढेल. उपाय, पिवळ्या वस्तूचे दान करा. वसंत पंचमी दोन हजार सव्वीसला कन्या राशीला मेहनतीचे फल मिळेल. कन्या राशीचा स्वामी बुध पंचम स्थानात विराजमान असल्याने कन्या राशींसाठी लाभाचे योग आहेत. या काळात मानसिक शांतता आणि समाधान असेल. तुम्ही स्वतः समाधानी असणार आहात. तसेच ताणतणावाचा त्रास कमी होईल. मुलांकडून तुम्हाला एक खुशखबर मिळेल, ज्याची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत आहात. क कन्या राशींचे जे जातक क्रिएटिव्ह क्षेत्रात काम करत आहेत त्यांना विशेष लाभ होणार आहे. ज्या गोष्टींसाठी किंवा एखाद्या प्रोजेक्टसाठी तुम्ही कठोर मेहनत घेतली होती त्याचे फल आता मिळण्याची शक्यता आहे. उपाय, गणपतीला दुर्वा अर्पण करा. वसंत पंचमी दोन हजार सव्वीस धनुराशीला धनलाभाचा योग. धनुराशींसाठी या काळात गुरुची कृपादृष्टी असेल. तसेच राज राशीस्वामी गुरुची सप्तमी दृष्टी धनुराशीवर असणार आहे.
या राशीपासून दुसऱ्या स्थानात बुधादित्य, लक्ष्मी नारायण आणि रुचक राजयोग तयार होत आहेत. त्यामुळे धनुराशीच्या लोकांना उत्तम आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही चांगला पैसा कमाविणार आहात. तुमच्या वाणीच्या प्रभावामुळे लोक सहज प्रभावित होतील. उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. त्यावरून नक्की मार्गक्रमण करा. उपाय, केळी आणि हरभऱ्याची दा डाळ दान करा. वसंत पंचमी दोन हजार सव्वीस मकर राशीला धनसंपत्तीचे सुख. मकर राशीत एकाच वेळी बुधादित्य, लक्ष्मी नारायण आणि रुचक राज योग तयार होत आहेत. त्यामुळे मकर राशीच्या लोकांसाठी वसंत पंचमीचा दिवस खास असणार आहे. ज्ञानासह तुम्हाला धनसंपत्तीचे सुख लाभेल. सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्यांना यश मिळू शकते. जे लोक नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अतिशय लाभदायक ठरेल. या काळात सुरू केलेल्या कामातून चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. उपाय, नियमित सुंदरकांडचे पठण करा. वसंत पंचमी दोन हजार सव्वीस मीन राशींसाठी धनलाभ, मानसन्मानात वाढ होईल. मीन राशीत चंद्रमा संक्रमण करणार असून गुरुसोबत केंद्रस्थानात राहून गजकेशरी राजयोग तयार करेल. या राजयोगामुळे मीन राशीच्या लोकांना सर्व बाजूंनी लाभ मिळेल. बराच काळ थांबलेले काम हळू हळूहळू पूर्ण होईल. मानसन्मान आणि धनप्राप्तीचा योग आहे. तुमच्या क्षमतेमुळे तुम्हाला मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फल मिळेल. उपाय, गुरुवारी हरभऱ्याची डाळ दान करा. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की वसंत पंचमी म्हणजे काय, वसंत पंचमी का साजरी केली जाते, पूजेची सामग्री काय, देवी सरस्वतीची पूजा का करतात, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तसेच सरस्वती मातेचा तुमच्यावर आशीर्वाद मिळवण्यासाठी उपाय कोणते करावेत. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.